नमस्कार मी राहुल कुलकर्णी तुम्हाला मी आज एका व्हिडिओ गेमची खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट महाराष्ट्राने अत्यंत सजगपणे समजून घ्यायला हवी कारण मी ज्या कुर्डवाडी रोडवरती आहे टेंबुर्णी पुढेच आहे पलीकडे फारशी आहे तसं गाव हे व्या व्यापार उद्यमाचं गाव आहे कारण कुरडवाडीचं जे रेल्वे जंक्शन आहे ते पश्चिम महाराष्ट्रातलं एका महत्त्वाचे जंक्शन म्हणून ते ओळखलं जातं आणि आजूबाजूला चांगला व्यापार आहे इथे जनावरांचा बाजार पण चांगला आजूबाजूच्या गावामध्ये तर त्या कुरडूवाडी गावामध्ये या व्हिडिओ गेममुळं काय काय घडलं आहे ते आज महाराष्ट्राने समजून घेतलं की मग तुमच्या आजूबाजूला अशा किती गोष्टी आहेत आणि आपण याला खरोखर पायबंद लावू शकतो का कारण मी जेव्हा नागपूरचं हिवाळी अधिवेशन कव्हर करत होतो तेव्हा ह्या गेमिंग संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रपोजल कायदा स्वरूपात आणलं होतं त्यावेळेला त्यांची पण मुलाखत सभागृहातली आणि श्री देवे पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांची पण मी मुलाखत केली होती आणि ती उपलब्ध आहे यूट्यूबवरती ती जरूर बघा तेव्हा त्यांनी ते ह्याबद्दलची चिंता के व्यक्त केली होती पण आधी आपण हा गेम समजून घेऊ तो मित्रा तुझं नाव काय पूर्ण बालाजी विष्णू खरे बालाजीराव आधी एक गेम सांगा बरं मला काय हा काय खेळ आहे ते जरा खेळून दाखवा मला असं नाही खेळता येते सांगा हे सांगा ना हे कसा खेळ खेळायचा ही जी जीवळा अक्षरात दिसतंय का हा ती आपण पॉईंट टाकून बॅलन्स लावले म्हणजे पैसे लावलेले आहेत खेळाचं नाव काय खेळाचं फन रुलेट चक्री काय काय फन रुलेट चक्री फन चक्री आहे आता काय करायचं काही चक्रीमध्ये बॅलन्स ते टाकते एजंट जण लोक मग आपण ह्याच्यावर पैसे लावायचे आकड्यावर पिवळा जे दिसतात ते मी लावलेले आकडा आता ह्याच्यात जर ती आकडा आला तर आपल्याला पैसे येतात जर नाही आकडा आला अच्छा अच्छा हे कसिनो सारखं दिसतंय मला हे चक्र फिरवायचं फिरवायचं तो जर आकडा आला आ, तर आपल्याला पैसे मिळाले आप बरोबर पण त्यासाठी आपण बँकेच्या अकाउंट वरून त्यांच्या अकाउंट वर पैसे टाकावे लागतील बरोबर बरोबर नाही आपण आपल्या अकाउंट वरून त्यांच्या अकाउंट वर टाकायचं आता हा पुन्हा एकदा ती चक्र फिरवा फिरवावरून एक मिनिट चालेल बर बरुव तर हे जे एजंट आहेत त्याचे ते आपल्या आजूबाजूलाच आहेत का हां इथं कुरवाटीच आहेत शेजारीच्या अकाउंटवर तुम्ही टाकायचे ते एजंट मग पुढे पाठवत असता एजंट आता काय ती पुढली कल्पना नाही पण माझ्या खात्यावर एजंटच्या खात्यावर सोडले सगळं आरटीजीएस ट्रान्सफर पुन्हा फोनपेवरनं आरटीजीएस आरटीजीएस मारले पुन्हा फोनपेवरनं सोडलेच आहे कॅश काय दिला आहे काय मग तुम्ही जर इकडे याकडून उलटून फुटून या इकडे हे चक्री सुरू झालं बघा हे चक्र हे आता चक्र फिरायला लागले आहे डायमंड पण आहे डायमंड लागल्यावर काय होणार डायमंड डायमंड दिले अलीकडे आता तुमचं नाव सांगा मला पूर्ण सारे का ताई हे कोण आहेत बर आणि तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत सगळे नऊ जण आहेत नऊ जण दोन दोनधीर हा दोन धीर आणि आमचं मालक काय करते शेती करतोय रोजान किती रोजगार चालू आहे बायाला आता किती अडीचशे रुपये सहाशे सहाशे रुपये गड्याला बाईला अडीचशे रुपये आणि आपल्याला शेती किती होती आम्हाला बारा एकर शेती होती होते बर आणि मुलं तुमची काय करतात

आता हा जो माझा मित्र आहे मला काही त्याला अवमानित अपमानित करायचं नाही आहे hey, हे ह्युमन सायकोलॉजीशी जे खेळून ह्या मुलाकडनं त्यांना ह्याला फशी पाडून ह्या चक्रीला किती पैसे ह्या मुलाचे गेले असतील असं वाटतं कारण त्यांनी फॅमिली बॅकग्राऊंड सगळं सांगितलं तुम्हाला इमॅजिन करा बरं एक काही सेकंद मी तुम्हाला वेळ देतो काही सेकंदाचा वेळ आपण घ्या आणि आता तुम्ही तुमच्या गावाचं पूर्ण नाव सांगा बरं शेंडे सर का प्रॉपर ना आ, आ, मला तर आकडा सांगू नका तुम्ही पण साधारणपणे हे बघा ह्या खेळामध्ये आकडा नंतर सांगू आपण ह्या वर ह्या खेळामध्ये तुमच्या गावातले किती लोक त्या खेळात चक्री जवळ ह्या गावातले सातशे ते आठशे तरुण तरुण ना बरोबर शंभर टक्के आता ह्या सातशे ते आठशे तरुणांची ह्या सातशे ते आठशे तरुणांची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे अत्यंत धक्कादायक कहाणी आहे पण आता मी तुम्हाला आकडा सांगतो काही वेळ तुम्हाला आता दिला होता की नाही की तुम्ही विचार करा की ह्या अशा कुटुंबातल्या सदस्यांचे पैसे किती गेले असतील मित्र जरा बरं तुझे पैसे किती गेले माझे बँकेतना अष्ट्याहत्तर लाख रुपये गेले ते असे कॅश स्वरूपात पाच सात लाख रुपये ते गेले अष्ट्याहत्तर अधिक पाच हा किती होते अष्ट्यात्तर किती अष्ट्याहत्तर पाच त्र्याऐंशी लाख त्र्याऐंशी त्यासाठी आपण किती एकर रान विकलं मित्रा साडेतीन एकर काय भावाने रान विकलं पंचवीस कॅनल होता रान विकलं पंचवीस लाख रुपये एकर ना पंचवीस लाख रुपये लाख रुपये किती वर्षापासून तू खेळत होता दोन वर्षापासून दोन वर्षापासून एक टप्प्या टप्प्याने बोला दोन वर्षापासून तू खेळत होता माय

महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघायला पाहिजे आणि तातडीनं तुम्हाला ह्याच्यात काही करता आलं ना ह्या व्हिडिओ गेमच्या पायी जो महाराष्ट्र बर्बाद व्हायला तर ते जरा तुम्ही समजून घेतलं पाहिजे तर आपला देर हे चक्री खेळतोय मोबाईलवर हे लक्षात येत नव्हतं आम्हाला माहिती नव्हतं ना काय करत मोबाईल वर हे विचारायला म्हणजे असं काय करतोय तर हाय गावात गेलाय इकडे गेलाय तिकडे गेलाय आल्यावर पण जेवलाय नाही लग्न झालं नाही त्याच्यामुळं काय आम्ही विशेष घेतला नाही ना म्हणजे आलं तरी जेवला का खाल्लं का पिल्लं का असं विचारायचं भावानच विचारायचं जेवला तर आलं जेवण केलं काय करतोय आम्हाला काय माहिती सतत मोबाईल मध्ये आता काय करायचं आता काय करायचं आता विशेष राहिला नाही ना राहायचाच आवघडे झाले सगळ्या मी ले। लेकरं आहे ती लेकरं आम्ही कामात जातोय कामात जाऊन खातोय आता लेकराचं काय होणार मॅचेस आपल्याकडे सुरू आहेत ना मला नंतर चे चे ते लक्षात आणून त्या प्रत्येक आणि यूट्यूबच्या अनेक व्हिडिओमध्ये सुद्धा ह्या अशा पद्धतीच्या जुगाराच्या सवय लावणाऱ्या जाहिराती आपल्याकडे सतत त्याचा मारा सुरू आहे ते थांबायला पाहिजे हे फार भयंकर आहे ती जी आकडा त्यांनी सांगितलं ना सातशे आठशे लोकांचा मी खूप दिवसापासून याच्यावरती बघत होतो त्याही तरुण मुलाशी मी बोललो होतो मी थांबलो होतो की प्रत्यक्षात त्याच्याशी मी जेव्हा जाऊन भेटेन आणि बोलेन तेव्हा मी सांगेन पण किती वेळ खेळत होता असे पैसे पहिल्यांदा हरल्यानंतर मी थांबतच था नव्हते येतील गेलेलं आपले येतील गेलेलं आपले येतील कवर होतील म्हणून सर खेळतच राहायचं हे जण लोक म्हणायचे आता थोड्या वेळा आकडा बसल तुझं गेलेलं कवर होते ज्या तुझ्या अमाऊंट पहिले आज दिवसभर गेले तेवढे कव्हर होईल मी तू दिवसात किती वेळ मोबाईल खेळायचो दिवसात तरी दोन तीन तास रोज कवर होण्यासाठी आपले पहिले गेलेलं कव्हर होणार तू तो तो पोलिसात तक्रार दाखल केली रडू नका रडून एकतर काय तर आम्हाला न्याय मिळायला पाहिजे ना असं थोडस आम्हाला रडून काय करून येणार आहे का पर्याय काहीतरी तुम्ही काय नाही बघा मी पर्याय काढणं मी फक्त महाराष्ट्रासमोर हे नीट मांडतोय जर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ह्याच्या ह्या प्रकरणामध्ये नीट लक्ष घातलं किती जणांना अटक केली आतापर्यंत केली मला असं पण कळलं की ज्या पद्धतीनं पोलिसांनी तपास करणं अपेक्षित आहे तो खरोखर झालाय का मी जरा सोलापूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक माझे मित्रच आहेत मी त्यांना फोन करून विचारणार आहे श्री अतुल कुलकर्णी यांना की ह्या प्रकरणात नेमकं काय झालेलं आहे ते आपण विचारूया पण पहिल्यांदा तू जेव्हा खेळलास किती वर्षापूर्वीची गोष्ट दोन वर्षापासून दोन वर्ष सलग सलग म्हणजे हे पैसे जेवणे झाल्यापासून जास्त खेळत होतो कुठं दुधाची पगार फेकार झाली ते गेले की मग पुन्हा दहा दिवसाला पगार दुधाचे होते ना दहा दिवस किती तुझं रोजचं दुधाचं होतं दुधाचे पैसे दोन अडीच दिवसाला होतं रोज ते सगळं त्यात जायचं त्यातच जायचं हे दोन वर्ष चाललं पण आता पैसे या वर्षात आलता ना गेल्या वर्षी मार्च का जमीन विकली साडेतीन एकर घराशेजारी दुसरी घ्यायची होती त्यांनी आता तेरा एकर मधली ही साडेतीन तुझ्या वाटेची विकली का सगळी जमीन गेली आता आमच्या पण वाटेची गेली ना साहेब तरीही हे आठ दिवस झोपत नव्हते की हा प्रकार उघड झाल्यानंतर हा काहीतरी बाबा परत काय पर्याय आपल्याकडे कायच व्हायचं नाही मग काय गेल्यावर माणूस का परत असं वाटलं ना आम्हाला राहू द्या मग जाऊ द्या काय करायचं कुठं नको जायला आपल्याला नको काय सुद्धा राहू द्या आपण काम करून खावा आता काय करायचं एवढं गेले तरी आणि मला काही ह्यांची ह्यांची okay. कुणीतरी टिंगल टवाळे करावी असाही माझा हेतू नाही आहे ही जी मानसिकता आहे ना जसं ग्लोबलायझेशनमधून काही गोष्टी ह्या सतत हॅम्पर होत गेल्या आणि लोकांना गरज नसतानासुद्धा लोक जे खरेदी करतात त्याला एक वेगळ्या प्रकारची नशा येतो आणि तुमच्या प्रत्येकाच्या कुटुंबातले असे सदस्य तुम्ही बघा तुमच्या आजूबाजूला असतात आपण त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतो पण ते होत नाही ते विशिष्ट अशा पद्धतीच्या मॉलमध्ये जातात गरज नसणाऱ्या वस्तू विकत घेतात आणि ती एक सायकोलॉजी तयार होते तसं एक गोष्ट तुमच्यावरती हॅमर होते त्या चक्रीची आणि असे मित्र किती खेळ आहेत सध्या मोबाईलमध्ये ह्यात ते एका आहे आहेत दहा अकरा गेम माहिती दहा अकरा दहा अकरा गेम तू ज्या गावातला आहेस मधला त्या गावातले किती तरुण मुलं असत फसलीत आमच्या लवळमधली पन्नास ते साठ मुलं काय फसलीत आणि प्रत्येकाचे पैसे किती आहेत प्रत्येकाचे पंधरावीस पंधरावीस लाख लाख रुपये माझ्यासारखी लय जाण्याची परिस्थिती झाली जा असं गाण लिहून दे कुठं काय करून दे मुख्यमंत्री महोदय तुम्ही ऐकताय काय कारण तुमच्याकडे गृह विभाग पण आहे पण मग कोणी आत्महत्या केली याच्यातनं आत्महत्या नाही पण कामाला दुसरीकडे गेले साल धरले दुसरीकडे जाऊन स्वतःच हे सोडून किती मुलं आहेत अशी की ज्यांनी दुसरीकडे जाऊन साल धरलं डोळ्यामधले पाच सहा जण आहेत की बाहेर गेले आणि तरीही त्या गावातल्या अनेकांना असं वाटतं की आपली एक इभ्रत आहे त्या इभ्रतीमुळं आपण आता समाजामध्ये पुढं येऊन कसं बोलायचं आता झालं तर खरं पण मी आता शेंडे यांच्याकडनं काही गोष्टी समजून घेणार आहे तर ही जी कहाणी आहे ही कहाणी इथे संपत नाही ही कहाणी इथे सुरू होते कारण एक पोलीस केस दाखल झालेली आहे या प्रकरणामध्ये चार ते पाच लोकांना अरेस्ट झालेली आहे आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही कारण ते काही कुटुंब पुढं आलेलं नाही पण जरा शेंडे मला जरा कहाण्या सांगा बरं एक कंडक्टर आहे हां त्यांना विचारला आता नाही नाही आपण नाव घेत नाही कोणाचं काही लोकांनी काही कुटुंबाचं इतकं वाईट झालेलं आहे आत्महत्या सुद्धा लिहिण्याचा प्रयत्न केला आत्महत्या करायचा एका मुलाचं सांगितलं तुम्ही एका मुलानी रेल्वे खाली आत्महत्या करायचा प्रयत्न केला ते पाय अक्षरशः दोन्ही पाय ऑलरेडी गेलेले आहेत ते आता तो घरी बसून आहे ह्याच खेळातून ह्याच खेळातून त्याचे पैसे गेल्यामुळे तसं झालेलं आहे पण आता ती सांगायला पुढे येत नाहीत किती लोक असते कुर्डवाडीतले अनेक कुटुंब यामुळे उद्वस्त झालेले भरपूर कुटुंब उद्धवस्त दोन तीन कहाण्या सांगा एक प्रतिष्ठित नागरिक आहेत कोट रुपये एक कोट एक कोट रुपये रुपये गेलेले हा एक प्रतिष्ठित नागरिक आहेत कुर्डवाडीतले सगळ्यात मोठे काय होणार आता शेंडेने ही कहाणी सांगितली तर गावाला प्रतिष्ठा असते आणि अशा घटनेमध्ये तर ती निश्चित खोटी प्रतिष्ठा असते कारण आपण फसवलं गेलेला असतो पैसे तर गेलेलेच असतात आणि पुन्हा फसवलो गे गेलो ती भावना आणि पुन्हा बदनामी होईल या भीतीपोटी काही लोक शेंडेंनाच नावं ठेवतील की तुम्ही आपल्या गावातली माहिती कशी सांगेन माझं मत आहे की त्यांनी फार उत्तम केलं त्यांनी महाराष्ट्राला जागृत करण्याचा प्रयत्न केला आहे की कुरुडवाडीसारख्या शहरामध्ये हे सगळं सुरू आहे आणि ते सात आठशे लोक फसलेली आहेत शह है ना शंभर टक्के ती एक कहाणी तुम्ही सांगितली एका प्रतिष्ठित माणसाची सांगितली अजून एखादी दुसरी सांगा बरं आहेत काय शेतकरी आहेत काय दूध आम्ही दुधाचा व्यवसाय करतो अनेक दूध उत्पादक दहा दिवसाचे पगार झालेले निम्म्यारती पैसे ह्याच्यावर घालवलेले असते अनेकांना विनंती केली अरे खेळू व येत नसतात पैसे पण ते राहत नाही त्यांना खेळतातच दहा दिवसाची काय काय दूध उत्पादक आहेत दहा दिवसाची पगार पूर्ण दहा दिवस कष्ट केलेली पगार पाच मिनिटात घालवलेले लोक आहेत बापरे पूर्ण अख्खं घर घरी गर राबतय दहा दिवसाची पगार ह्याच्या नावावरती पाच मिनिटात त्यांनी खातरी कमी केलेला आहे हे कधी सुरू शेंडे दो, हे दो दोन वर्ष झालं कुरवाडी शहरात ही चालू आहे जेव्हा भयानक आहे पोलिसांना माहित नाही का माहित आहे ना सगळ्याला माहित आहे आणि ऑनलाईन असल्यामुळे कळत नाही या जग असं कुठं दुकान नाही काय नाही मोबाईलवर खेळायचे ज्यांच्याकडे खेळायचे त्याच्या खात्यात बॅलन्स टाकायचा ते ऑलरेडी आपल्याला पैसे दिले किती बॅलन्स सोडतय खेळायसाठी त्यामुळे कोणी बॅलन्स वाढला कोणी पैसे टाकले कळत नाही हसल्यावरच कळते ते तुम्ही सांगा बरं मला दोन कहाणी तुम्हाला माहिती असले वर जरा नाव नको कोणाच घ्यायचं आपल्याला तुम्हाला माहिती असलेली दोन कहाणी मला अशाच चा, रिटायरमेंट चालले पैसे रिटायरमेंट वडिलांचे चालले किती गेले ते साधारण प्रत्येकाचे पंधरा वीस पंधरावीस लाख रुपये असे चालले ही कधीची गोष्ट आहे तीन चार वर्षाची गोष्ट आहे ही एक झाली दुसरी अशी भरपूर खिशे कुणी आत्महत्या केली आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता एक जणांनी त्यांना त्याच्या पप्पांनी त्यातून बाहेर पण काढलं होतं दुसऱ्यांदा परत तेव्हा मार्गाला गेला आणि प्रयत्न केला दोन्ही पाय बाप बापरे कुणाला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं असं आहे का हॉस्पिटलला भरती नाही पण असं बाहेर प्रकरण येत नाहीत इज्जतीसाठी त्या बरोबर सांगत नाही ह्यांनी मला फार हे जरा पकड तुम्ही मला माळकरी दिसतात तुम्ही वारकरीची एक कहाणी सांगितली मला ती काय कहाणी वारकरी नाही एक आमच्या जवळच्या भावनेचं आहे की मुलगा काय होत की मोबाईल खेळत माणसाला वाटतं की आता लहान मुलगा सुद्धा रडायला दे मोबाईल हो धरे बाबा ती चूक आहे पालकांची आणि ती गाडांना दोन कान फटवून त्यांच्या हातातला मोबाईल काढून घेतला पाहिजे मग ती होत नाही हा तो काय करतोय हे लक्षच देत नाहीत आणि ज्या टायमाला तू अडकत जातो चक्रविला फोनपेच्या खाली आता सिस्टीम म्हणजे अपडेट होतं का सगळं अपडेट झालंय ते आम्हाला कळत नाही पण ती खालच्या गेम आहेत का ते अॅक्युरेट एकदम आहे त्या ठिकाणी आहे बाकी सगळं अपडेट केलं त्यांनी पण ती खालची जे गेम आले ते आहे असे आहेत त्याच्यामुळे माणसाला लगेच ते सापडत पाहुण्याचं पाहुण्याने त्या मुलांनी रात्रभर ती गेम खेळायचा आणि पंधरा वीस वय बोलायचं असं त्यांनी जवळजवळ लाख रुपये घालवले घालवल्यानंतर वडिलांना म्हणलं असं असं आहे वडील म्हणले माझे प्रॉडंट फंड जरी दिला कारण मी घरासाठी कर्ज काढलेला आहे माझं होऊ शकत नाही म्हणजे जमीनही का म्हणला वडिलांना वडील म्हणले आर जमीन विकल्यावर आपलं भागायचं कसं मी पाहिजे का जमीन पाहिजे हे मला सांग शेवटी वडिलांनी पर्याय काढला जमीन विकली आणि जे काही लोकांकडनं पैसे घेतले होते ते सारून त्यांना घेतले असणार पैसे असं कोण देणार आहे दहा पाच रुपये ते दहा दरम्यान चालतंय असं पण अठरा वर्षाच्या पोराला व्याजानं पैसे देणार आहे त्यांना तरी अक्कल पाहिजे की आपण कुणाला व्याजाने पैसे देतो काय ना पैसे वाढवून मिळतात ना त्यांना काय घेणं देणार ना आणि ही जे झुगारा याच्यामध्ये आहेत ना ते एक म्हणतात दोन नंबर मध्ये पण एक विश्वास असतो इकडच लोकांचे पैसे देणार नाही पण जुगाराचे माणसं बरोबर नेऊन त्याच कारण ते इब्रतीला भेटतात ना सगळे जण हे झाला एक किस्सा हा दुसरा किती जमीन विकली तुमच्या पाहुण्यांवर जमीन किती विकली पाहुण्या तुमच्या मला वाटतं एक दीड पाऊन दोन एकरी काय भाव विकली तुमच्याकडे जमिनी मिळत नाही सगळं पाण्याचे क्षेत्र आहे ऊस एवढा चांगला आहे थोडा ड्राय एरिया तू बघा त्यामुळे हे झालं एक अजून एवढाच एक किस्सा मला माहिती आहे दुसरं काय आता मी अगदी शेवटची माझ्याकडनं नाही मी त्याच्याकडनं ना घेणार हे जरा लाव आता मला तू महाराष्ट्राला सांग तुझं काय म्हणणं आहे जे आता ह्या चक्री खेळात अडकलेले आहेत त्यांना तू काय सांगशील चक्री खेळात हिथून पुढे तर कोणी खेळू नये काय येत नाही तर पैसे कोणाशी हरते हारते सारखं टाकल एवढं जाते आम्हीच पण म्हणून काय पैसे येत नाही माझं असंच पहिलं थोडं गेल तर पहिले गेल्या निघत्याने निघत्याने हिशोबाने माझं ब्याऐंशी त्र्याऐंशी लाख रुपये गेले, गेले। काय मला आलं नाही जे एजंट पकडले गेले त्यांच्याकडनं पैसे येतील का काय माहिती त्यांचं काय माय तुझं काय म्हणणं आहे माझं काय म्हणणं नाही चक्रीवाली सगळी बंद करावी म्हणजे कोण खेळतंय एजंट आणि आम्हाला पण काहीतरी फायदा व्हावा थोडाफार ती जमीन आमची गेली तेवढी तरी सुटावी आहे एवढी आम्ही लिहून पण दिलेली आहे आणि आता ही विकली का लिहून दिली विकलेली विकली ती विकलीच पण आणि तीन एकर लिहून दिलेली ती कशासाठी लिहून दिली ही काही खेळच करायचं आधी एकर विकली दुसरी पुन्हा लिहून दिली दुसरी लिहून दिली सहा एकर खरंय का खरंय आणि ती केवढ्यात लिहून दिली किती दहा दहा लाख घेतला असेल किती घेतलं मी काय माहिती आम्हाला तर काय मी तू छप्पनचा आकडा जी सांगितलं ती शेत विक्रीतला पुन्हा लिहून दिल्या पैशाचा लिहून दिलेला वेगळा आहे आमच्या बस शिल्लक आता काय म्हणजे एवढं काय राहिलंच नाही ना बचत गटाचा हप्ता बरा बचत गटाचा हप्ता आठवड्याला वीस वीस हजार आहेत माझ्या एकटीच्या नावावर महिन्याला वीस हजार जाणं आहे चक्री ह्याच्यासाठी जमीन मी विकली बचत गटाचे बी पैसे काढले दुसरे व्याजाने बी काढले बरोबर गायी बी गेले अजून काय काय गेले गे ट्रॅक्टर पण ट्रॅक्टर बी विकले खर सांगा ट्रॅक्टर ते ह्याच्यासाठी किती काढलं लोन ट्रॅक्टर दोन लाख वीस हजार हे ट्रॅक्टर लोन काढलं अजून सोनं काय होतं का घरे सोनं किती दोन तीन तो ती बी ह्याच्यासाठी कुठल्या बँकेत सोडलं ठेवलं आपल्या खासगी सोनार सोनार आता हे आणायचंय ते आणायचंय ट्रॅक्टरला कुठं फण आणायचं नांगर आणायचं असं म्हणून आमच्याकडनं नेलं ना आम्हाला काय माहिती असं करतय म्हणून म्हणजे एवढं डोक्यात झालं नाही ना आणि सगळं बघते तर मालक मग पण एवढा वेळ मोबाईल खेळतो आपल्याला ले कधी संशय नाही का आला नाही नाही आला असं करायला नाही ना काय कुठलं नाही तर फक्त मोबाईलचं किती वेळ किती वेळ खेळायचा आम्ही कशाला ज्या वेळेला मोबाईल त्याच्या हातात असायचा दिवसभर हातात का मोबाईल दिवसभर इकडे जातोय असं संशय असं वाटलंच नाही ना माणूस त्याच्यामुळे विषय नाही हे सोनं सोडून अजून काही दिलंय का भाई शौन शौन ते अत्यंत धक्कादायक आहे हे सगळं आणि महाराष्ट्रानं वेळीच जागं व्हावं असं हे चित्र आहे भिस भेसूर आहे हे चित्र कारण आत्ता हे दोन वर्षातलं कुरडवाडीतलं प्रकरण हे पश्चिम महाराष्ट्रातल्या आणखी किती गावात आहे का मी अनेक गावाच्या पारावर बघतो हल्ली मुलं ते बसतात चार पाच जण ते काहीतरी वेगळाच खेळ आहे अजून हा लुडो लुडो आहे पबजी आहे है, है ना आणि आता हा चक्री आहे ह्याच्याकडे ते बारा खेळाचे नाव तर माहिती आहे तुला कोणते कोणते खेळाची खेळत आहेत नाही तुला माहित असेल नाव सांग फक्त एवढेच मला माहित होते त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनला यांनी कंप्लेंट दिल्यामुळं ऍटलिस्ट हा गोढा तरी उघडकीस आला आहे आता ह्या गुन्ह्यामध्ये चौघांना अटक केली आहे पुढच्या गोष्टीबद्दलची आणखी कारवाई पोलिसाकडनं होणं अपेक्षित आहे आपण बघूया की यात पोलीस काय करतात मला जेवढा याचा पाठपुरावा करणं शक्य आहे तेवढा आम्ही जरूर करू पण तुम्हाला कोणा तीच विनंती तुमच्या घरातला छोट्यात छोटा पाल्य किंवा मोठा मनुष्य हा अशा पद्धतीनं सतत मोबाईलवरती स्वाईप करत असेल आणि व्हिडिओ गेम खेळत असेल तर प्रसंगी त्याला कानफटवा कारण हे जे ह्या कुटुंबाचं दुःख आहे त्यालाही त्याच्या डोळ्यात मला दिसतं की त्या डोळ्यात अश्रूच आहेत पण तो गुन्हा घडल्यानंतरच्या पश्चातापाचे ते अश्रू आहेत मी गुन्हा म्हणणार नाही कृत्य घडल्यानंतरच्या पश्चातापाचे आश्रू आहेत आणि त्या कुटुंबाला आता आयुष्यभर ते भोगावं लागणार आहे पिढी बरबाद झाली पिढी बरबाद झालेली थांबूया आपण इथे हे ज्या व्हिडिओबद्दल तुमचं जे मत आहे ना ह्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि हे व्हिडिओ घराघरामध्ये जाऊ धन्यवाद थांबूया